रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. किशोर वयातच मुलांना मूल्यात्मक मार्गदर्शन मिळावं, ज्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात याच किशोरांनी चैतन्ययुक्त, परोपकारी नवयुवक म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करावं, उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा, या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथामालिका. नरेंद्र लहान होता तेव्हा भारत 19व्या शतकात होता. समाजामध्ये जात या गोष्टीला त्या काळी फार महत्त्व होते. सर्व भारतातच जातीभेद फार काटेकोरपणे पाळला जात असे. नरेंद्रच्या घरातही ते पाळले जात होते. नरेंद्रचे वडील एक नामांकित वकील होते हे आपल्याला ठाऊकच आहे. त्यांच्याकडे कामे घेऊन सर्व जातीची लोकं येत, पण गंमत अशी की प्रत्येक जातीच्या लोकांसाठी तिथे स्वतंत्र हुक्का ठेवलेला असे. त्या त्या जातीच्या माणसाने आपल्या जातीसाठी ठेवलेलाच हुक्का ओढायचा अशी एक पद्धत होती. नरेंद्रला हे मोठं विचित्र वाटलं. प्रत्येक हुक्क्यात काय वेगळेपणा आहे हे एकदा आपण पाहायलाच हवं असं त्याच्या मनात आलं. म्हणून एके दिवशी वडील तिथे नसताना त्याने एकामागून एक असे सारे हुक्के ओढून पाहिले. तेवढ्यात विश्वनाथ बाबू तेथे आले. नरेंद्रला हुक्के ओढून पाहताना ते रागावून म्हणाले, नरेन, काय चालवलं आहेस हे? नरेंद्र म्हणाला, बाबा, तुमच्याकडे येणारी वेगवेगळी माणसं त्यांच्या त्यांच्या जातीचे हुक्के ओढताना मी पाहतो, पण आत्ता मी सगळे हुक्के ओढून पाहिले तर ते एकसारखेच आहेत. येणारी सगळी माणसं ही एकसारखीच असतात ना, मग हे वेगवेगळे हुक्के कशासाठी? नरेंद्रच्या या प्रश्नावर विश्वनाथ बाबू निरुत्तर झाले. हे काही वेगळं सांगायलाच नको.